नमस्कार, मी adv. Vishram Ashokrao Kadam, राहणार हंसव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आजकाल हॅकर्सकडून किंवा सायबर फ्रॉडस्टर जे आहेत यांच्याकडून सामान्य लोकांच्या बँक अकाउंटवरती डिजिटल रॉबरी केली जाते किंवा लोकांची विविध माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने पैशाची फसवणूक केली जाते. तर या होणाऱ्या घटनेला म्हणजे आपणच कसे जबाबदार आहोत बहुतांशी, याबद्दल आपण आज काही प्राथमिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहिलं पाहिजे की आपल्या आसपास ज्या काही आज डिजिटल रॉबरीच्या घटना घडत आहेत किंवा हॅकर्सकडून सामान्य लोकांना त्यांच्या अकाउंट्स हॅक करून किंवा त्यांचे मोबाईलचा ॲक्सेस विविध पद्धतीने घेऊन त्यांच्या अकाउंटमधील पैशांची जी फसवणूक केली जाते किंवा त्यांच्याकडून पैसे जे लुटले जात आहेत, याबाबत नेमकं कोणतं कारण आहे याच्या मुळाशी, हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे. सर्वप्रथम आपण हे पाहिलं पाहिजे की 80 ते 90% लोक त्यांना ज्या ज्या ठिकाणी आयडेंटिटी प्रूफ मागितला जातो त्या त्या ठिकाणी बहुतांशी आधार कार्ड हे दिलं जातं. मग ते कुठे तुम्हाला हॉटेलमध्ये गरजेचं आहे, कुठे लॉजिंगवरती गरजेचं आहे किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी तुम्ही गेलेला आहात आणि तिथे तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ मागण्यात आलेला आहे, तर 80 ते 90% लोक सरळ सरळ अनमास्कड जे असुरक्षित आधार आहे ते आधार कार्ड लोक आयडेंटिटी प्रूफ म्हणून दुसऱ्यांच्या हातात देत आहेत, आपला डेटा दुसऱ्यांना सुपूर्द करत आहेत. एक बेसिक नियम पाहिला पाहिजे की शासकीय कार्यालय आणि जिथे ज्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट आहे या दोनच आस्थापनेमध्ये आयडेंटिटी प्रूफ म्हणून आधार कार्ड देणं बंधनकारक आहे. बाहेर कोणत्याही ठिकाणी तुम्ही आयडेंटिटी प्रूफ म्हणून आधार कार्ड देणं बंधनकारक नाहीये. तुम्ही तिथे इलेक्शन ID देऊ शकता, तुम्ही तिथे तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स देखील आयडेंटिटी प्रूफ म्हणून देऊ शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट निदर्शनास येत आहे की जवळपास 80 ते 90% लोक आज रोजी आधार कार्ड जे कॅरी करतायत ते प्लेन आधार कार्ड आहे, ते मास्कड आधार कार्ड नाहीये. आता प्लेन आधार कार्ड काय असतं, मास्कड आधार कार्ड काय असतं? प्लेन आधार कार्ड म्हणजे ज्या आधार कार्डवरती तुमच्या आधारचे 10च्या 10 डिजिट हे पूर्णपणे व्हिजिबल असतात, 10च्या 10 डिजिट हे पूर्णपणे दिसू शकतात, हे प्लेन आधार कार्ड असतं. मास्कड आधार कार्ड म्हणजे काय असतं, तुमच्या आधार कार्डवरचे जे 10 डिजिट आहेत त्यापैकी 6 डिजिट एक सिम्बॉल अन्वये हे हाईड केलेले असतात, ते इनव्हिजिबल असतात. शेवटचे 4 डिजिटच तुमचे त्या आधार कार्डवरती दिसत असतात, त्याला मास्कड आधार कार्ड म्हणतात. आता लोक बहुतांशी प्लेन आधार कार्ड जिथे त्यांना मागणी केली जिथे ते प्लेन आधार कार्ड देत आहेत त्यावरती सगळा तुमचा डेटा व्हिजिबल आहे. आधार कार्डचे 10च्या 10 डिजिट दिसत आहेत, तुमचं नाव दिसतंय, पत्ता दिसतोय. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी देताय तिथून कदाचित त्या आधार कार्डचा, त्या आधार कार्डच्या नंबरचा किंवा जो आधार कार्डचा ॲडिक्वेट डेटा आहे त्याचा गैरवापर होतोय, तो डेटा हॅकर्सपर्यंत पोहोचतोय. तुमचा आधार कार्ड बहुतांशी तुमच्या बँक अकाउंटला लिंक आहे, त्यामुळे सुद्धा हॅकर्स अटॅक वाढलेले आहेत आणि पैशांची फसवणूक वाढलेली आहे.
यावेळी सामान्य लोकांनी एक प्रकर्षानं गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ मागतायत सरकारी कार्यालय आणि बँका सोडून, त्या त्या ठिकाणी तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्स सुपूर्द करा किंवा तुमचं इलेक्शन ID जे आहे ते सुपूर्द करा. दुसरी गोष्ट, 80 ते 90% लोकांकडे आज रोजी अनमास्कड आधार आहेत. सर्वप्रथम तुम्ही मोबाईलवरती प्ले स्टोअरवरून एम आधार ॲप घ्या, त्यावर तुमचा आधार कार्डचा डेटा भरा, OTP authentication करा आणि मास्कड आधार कार्ड डाउनलोड करा. आणि जिथे जिथे तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये, समाजामध्ये जिथे जिथे तुम्हाला आधार कार्डची मागणी केली जाते तिथे सुरक्षित आधार कार्ड म्हणजे मास्कड आधार कार्ड, ज्यावरती 6 डिजिट एक सिम्बॉल अन्वये हाईड केलेले आहेत, असे आधार कार्ड त्यांना सुपूर्द करा. म्हणजे तुमचा डेटा सुरक्षित राहील, तुमचा डेटा लीक होणार नाही, हॅकर्सपर्यंत पोहोचणार नाही. ज्यांनी ज्यांनी प्लेन आधार कार्ड दिलेले आहेत, इथून पुढे त्यांनी एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात ठेवायची आहे. तुम्ही एम आधारचा वापर करून घरच्या घरी आधार कार्ड काढू शकता आहे किंवा सेतू सेंटरला जाऊन 20 ते 25 रुपयामध्ये तुम्हाला मास्कड आधार मिळू शकतं. मास्कड आधार काढा आणि इथून पुढे कोणत्याही ठिकाणी आयडेंटिटी प्रूफ मागितलं तर प्रकर्षाने इलेक्शन IDचा वापर करा, ड्रायव्हिंग लायसन्सचा वापर करा. जिथे जिथे आधार गरजेचा आहे, बँक आणि शासकीय कार्यालय सोडून, तिथे तिथे मास्कड आधारचा उपयोग करा, जेणेकरून सायबर अटॅकर्सचा तुमच्या अकाउंटवरती होणारा हल्ला थांबवता येईल किंवा सायबर फ्रॉड्स जे चालू आहेत ते आपल्याला प्रिव्हेंट करता येतील. धन्यवाद.